समुद्रामध्ये वर्ष झालं झालं काय त्या उत्तर भाजप त्या ठिकाणी देत नाही गेल्या दहा वर्ष छत्रपती राजाराम महाराजांचं नाव एअरपोर्ट लावणार मागणी आहे तुम्ही का केलेली नाही तुम्हाला या कोल्हापूरमध्ये यायचं असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्हाला अपेक्षित कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी असणार मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि सर्वांना गुढी पाडवा आणि नववर्षाच्या लोकसभेच सुरू झालेलं आहे आणि अगदी आज सात तारीख आहे पुढच्या सात तारखेला संध्याकाळी तुम्ही सगळेजण याद्या घेऊन येणार या वाजता की एवढं मतदान झालं एवढं आपल्याला पडणार आहे आणि एवढं होणार आहे हीच वेळ असणार आहे उद्याच्या सात तारखेला या विजयाचा जल्लोष आपल्याला साजरा करण्याचा आणि ही सात तारीख असणार आहे या महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय घेण्याचा आणि म्हणून हा निर्णय घेत असताना श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूने तो निर्णय घ्यावा इंडिया आघाडी महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वांनी आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली या देशामध्ये चाललेले गडूळ वातावरण या देशामध्ये बिघडलेली परिस्थिती या परिस्थितीमध्ये एक विचाराची लढाई या कोल्हापूरच्या मातीतून लढली गेली पाहिजे आणि ती लढण्याचं सामर्थ्य कुणामध्ये असेल तर ते फक्त आणि फक्त शाहू महाराजांच्या मध्ये हे आम्ही सातत्याने या ठिकाणी सांगितलं आदरणीय शाहू महाराजांनी निर्णय घेतला की या लढाईमध्ये आपण मागे राहायचं नाही लीड फ्रॉम द फ्रंट या पद्धतीने या लढाईमध्ये सहभागी होण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि आघाडी आणि आमच्या सर्व घटक पक्षांनी अगदी कोल्हापूरमध्ये उमेदवारी भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली आजचा काळ आजची परिस्थिती अगदी दिलीप पवार साहेबांच्या पासून ते भारत पाटणकर साहेबांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला सगळ्यांना कळतय कि या देशातलं आणि राज्यातलं वातावरण विचित्र होत चाललेलं आहे सर्व धर्म समभाव बाजूला ठेवून लोक लोकांच्या मध्ये ते निर्माण करणारं वातावरण आज दुर्दैवाने या ठिकाणी आले ही परिस्थिती बदलायचं असेल तर तुमची आमची सर्वांची जबाबदारी येणाऱ्या भविष्य पासष्ट वर्ष काँग्रेसनं या देशाला एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केला परंतु गेल्या दहा वर्षामध्ये दे, देशाची प्रगती झाली का काही लोकांची प्रगती झाली हे देशातल्या जनतेला आता कळून चुकलेला एका बाजूला महागाईचा मारा चालू आहे एका बाजूला बेरोजगारी वाढत चाललेला आहे एका बाजूला जीएसटीच्या माध्यमातून कंबर मोडण्याचं काम हे भाजपचं सरकार या ठिकाणी करते आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर काँग्रेस पक्ष असेल इंडिया आघाडी असेल या सगळ्यांनी देशामध्ये एक निर्णय घेतला की इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक आव्हान निर्माण करायचं आणि हे आव्हान चांगल्या पद्धतीनं सकारात्मक लोकांच्या हिताचा अहवाल निर्माण करण्याची भूमिका इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने त्या ठिकाणी उलट्या बाजूला त्रेसष्ट टक्के मतं होती आज इंडिया आघाडीचा प्रयत्न जो काय झालाय दोनशे ते अडीचशे जागांवर एकाच एक लढा देण्याची भूमिका इंडिया आघाडीने घेतली मी हे म्हणून आपल्या कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे मेसेजेस आपल्या समोर येतात आज आकडेवारी आकडेवारी चा ही आकडेवारी निश्चितपणे त्या ठिकाणी आले आणि म्हणून आत्मविश्वास ही लढाई करण्याची जबाबदारी आपल्याला प्रामुख्याने येणाऱ्या भविष्य काळात घ्यावी लागेल विजय आपला निश्चित आहे परंतु गापिल लावून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही विरोधी पक्षाचे काय चाललंय करावं लागेल ते राजारामपुरी पर्यंत शाहूपुरी पर्यंत आदरणीय शाहू महाराजांचा परस्पर्श हा सगळीकडे लागलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो आज विकासाच्या गप्पा आपण वाढवत असताना विकासाच्या चर्चा करत असताना ज्याचा उल्लेख संभाजीराजेने केला की पन्नास वर्ष कोल्हापूर जिल्हा हा पुढे घेऊन जाण्याचं काम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने केलं राजानगरी धरण नसतात तर आमची काय अवस्था असते हे आम्ही विचार देखील या ठिकाणी करू शकत नाही हे वास्तव आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं आहे ही पुण्याई जर आमच्या प्रदरत या कुटुंबाला टाकली असेल ही पुण्याई जर श्री शाहू महाराजांनी आम्हाला दिलाय असेल दिली असेल तर आता आमची जबाबदारी या पुण्याईची परतफेड करायची आमची जबाबदारी या उपकाराची करायची शाहू महाराज कधी या निवडणुकीच्या रंगणात आले नव्हते आम्ही सगळ्यांनी विनंती केली की या गरुड आदरणा तुम्ही आला पाहिजे आणि आज या यामध्ये आता कोल्हापूरकर म्हणून तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे की जे शिवधनुष्य आज या ठिकाणी उचललेला आहे ज्या पद्धतीने आज महाराज या ठिकाणी पुढे आलेले आहेत तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे जबाबदारी पूर्ण करण्याचं काम येणाऱ्या भविष्यकात आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार ही लढाई मग म्हणल्याप्रमाणे कोल्हापूरकरांची लढाई आहे कोल्हापूरची अस्मिता कोल्हापूरचा स्वाभिमान कोल्हापूरचा अभिमान हा दिल्लीमध्ये खासदार म्हणून ते जाणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या अस्मितेची लढाई आपल्या अभिमानाची लढाई या ठिकाणी असणार आहे की शाहू महाराज हे खासदार होणार आहे उद्याच्या भविष्यात कोल्हापूरच्या विकासाला जी गती लागणार आहे आज महाराज दिल्लीमध्ये गेल्यानंतर कुठेही अपॉइंटमेंटची मागच्या लोकांनी काय केलं याच्यापेक्षा भविष्य काळातल्या विकासाला निश्चितपणे त्या ठिकाणी होणार कारण की आज ही विकासाचा रथ ज्याचा उल्लेख आपण सातत्याने करतो आज रेल्वे स्टेशन आपण जे काही बघतो हे रेल्वे स्टेशन होतं त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आपल्या खजिन्यातला पैसा दिला आणि रेल्वे स्टेशन कोल्हापूर एअरपोर्टच्या विकासाची आम्ही चर्चा करतोय तो एअरपोर्ट छत्रपती राजाराम महाराजांनी त्या काळामध्ये सुरू केला म्हणून आज कोल्हापूरला एअरपोर्टची सुविधा देण्याचं भाग्य आपल्याला त्या ठिकाणी लावलं म्हणजे या कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक विकासाच्या पायामध्ये श्रीमंत शाहू महाराजांचा राजाराम महाराजांचा शाहजी महाराजांचा आणि विद्यावंत शाहू महाराजांचा वाटा हा राहिलेला विसरून या ठिकाणी चालणार या सगळ्याची आपल्याला असेल तर भविष्यकात तुमची आमची या ठिकाणी असणार आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय महाराज तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी आलेले काँग्रेस पक्षाला आमचे नेते आदरणीय सोनियाजी असतील राहुलजी असतील खरगे साहेब असतील यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा या देशासाठी काढलेला काँग्रेस पक्षाने आपला जाहीरनामा काढलेला आहे आता का महाविकास आघाडीचा देखील आमचा स्वतंत्र जाहीरनामा हा महाराष्ट्रासाठी निघेल इंडिया अलाइनचा स्वतंत्र जाहीरनामा निघेल परंतु काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा काढलेला आहे त्यामध्ये बेरोजगारी हा महत्वाचा विषय घेतलेला आहे आज एखादा तरुण या देशामध्ये ज्यावेळी पदवीधर होईल ज्या दिवशी पदवीधर होईल त्याला त्या दिवशी एक लाख रुपये देण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतली त्याला मदत करण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं स्वीकारलेली आहे सत्ता इंडिया गांधी आलेल्या तीस लाख नोकऱ्यांची भरती सरकारी नोकऱ्यांची भरती करण्याची घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केली गरीब माझ्या भगिनींना वर्षाला एक लाख रुपये अनुदान देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर हा चालला जातो बावन टक्के उत्पन्नाचा स्त्रोत या शेतकऱ्यांच्या जीवावर आहे आज भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर किमान साठ टक्के लोक या शेतीवर अवलंबून आहेत या सगळ्या शेती अवजारांचा जीएसटी रद्द करण्याची भूमिका काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतली असे अनेक चांगले मुद्दे मनरेगाची या ठिकाणी हजरी चारशे रुपये देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारलेली आहे महिलांचा सन्मान असू दे बेरोजगारीला उत्तर देण्याचा प्रयत्न असू दे रोजगार देण्याचा प्रयत्न असू दे ज्याचा उल्लेख बेन पाटील केला अग्निवीर बंद करून कायम स्वरूपी सैनिक भरती केली जाईल ही घोषणा काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी केलेला हे सगळं जर सत्यात उतरायचं असेल या सगळ्याचा लाभ या देशातल्या शंभर कोटी जनतेला या ठिकाणी द्यायचा असेल तर तुमची आमची जबाबदारी येणाऱ्या भविष्य काळात असतात काँग्रेस पक्षाचे खासदार महाविकास आघाडीचे खासदार इंडिया अलायन्सचे खासदार हे जास्तीत जास्त प्रमाणात कसे निवडून येते हा विचार येणाऱ्या भविष्य काळ तुम्हाला करावा लागणार आता उलट्या बाजूला अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील कोण काय म्हणते याचा विचार न करता आपण आपली भूमिका ठाम ठेवूया आपण मी म्हंटल तसं आपली अस्मिता या निवडणुकीमध्ये लागलेलं आहे आपला आपला अभिमान या निवडणुकीमध्ये आहे आपला स्वाभिमान या निवडणुकीमध्ये आहे भविष्य काळात या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक भाषण होती पुढच्या काळामध्ये अमक करतो तमक करतो सांगितलं जाईल परंतु गेल्या दहा वर्षामध्ये केंद्राच्या माध्यमातून तु तु तुम्ही काय केलं याचं उत्तर तुम्ही देणं अपेक्षित या ठिकाणी असणार खताच्या किमती किती वाढवल्या आज सहा हजार रुपये आमच्या खात्यावर येतात डीएपीचा दर काय वाढला हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित आहे युरियाचा टिक्क पंचेस किलो होता ते चाळीस किलो झालं दर मात्र आहे तोच आहे ही वास्तवता आपल्या समोर त्या ठिकाणी आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सरासर विचार केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की भाजपने गेल्या दहा वर्षामध्ये लुटायचं काम सातत्यानं सामान्य माणसाला लुटायचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक अरबी समुद्रामध्ये भूमी होऊन आज आठ वर्ष झालं काय झालं त्या स्मारकाच त्याचं उत्तर भाजप त्या ठिकाणी देत नाही कोल्हापूर मध्ये येणार मला जाहीरपणे भाजपच्या लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे जाहीरपणे त्यांना मला जाब विचारायचा आहे ज्या भूमीमध्ये तुम्ही येणार आहात शाहू महाराजांचं नाव घेणार आहात शिवाजी महाराजांचं नाव घेणार आहात गेल्या दहा वर्ष छत्रपती राजाराम महाराजांच नाव मागणी तुम्ही आहे उत्तर लागणी कोल्हापूरमध्ये पाऊल टाका तुम्हाला सभा घ्यायची असेल तुम्हाला या कोल्हापूरमध्ये यायचं असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्हाला अपेक्षित कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी असणार फक्त निवडणी पुरता शिवाजी महाराजांचा नावाचा वापर करायचा शाहू महाराजांचा नावाचा वापर या ठिकाणी करायचा आज आपण बघतो गेल्या पाच वर्षामध्ये या राज्यातल्या मग भगतसिंग कोशियारांपासून असेल महात्मा फुलेंचा अपमान असू दे सावित्रीबाई फुलेंच्या बद्दलची वक्तव्य असू दे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरचे वक्तव्य असू दे शाहू महाराजांच्या बद्दलच्या संदर्भात असू दे या सगळ्या गोष्टी या मंडळींनी सातत्याने केला जो इतिहास आहे तो इतिहास बदलण्याचं काम ही मंडळी करतात या देशामध्ये महात्मा गांधींची जयंती आणि पुण्यतिथी गेल्या साठ सत्तर वर्ष आम्ही साजरी करत आलो किंवा या ठिकाणी मानत आलो पुण्यतिथीला दे त्यांचं स्मरण करत आलो जयंतीला त्यांचे दे आभार मानले की अहिंसेच्या मार्गेला आम्हाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी या ठिकाणी दिलं परंतु दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये नथुराम गोडसेंची जयंती साजरी होते याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही आणि उन्हाळाला मी बघतोय उघड्या नव्यानं आम्ही हे पाहतोय ज्या आज जी ट्वेंटी संमेलन या देशामध्ये झालं जगातले सगळे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष आले कुठे गेले महात्मा गांधींना अभिवादन करायला दिल्लीला या ठिकाणी गेले महात्मा गांधींची ओळख पुसू शकत नाही एवढं कर्तृत्व कर्तृत्व आदरणीय महात्मा गांधी या गा ठिकाणी परंतु हा इतिहास पुसायचं काम ही मंडळी करतायत नवा इतिहास समोर ठेवण्याचा प्रयत्न या मंडळींच्या माध्यमातून होतोय आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे महाराष्ट्र ही संतांची भूमी राहिलेली आहे महाराष्ट्राला नेहमी इतिहास राहिलेला आहे छत्रपती छत्रपतीचा इतिहास राहिलेला आहे शाहू महाराजांचा इतिहास राहिलेला आहे हा इतिहास होता म्हणून या भूमीला भूगोल घडवायचं काम प्रामुख्याने केलेला आहे हा इतिहास पुसण्याचा का ही मंडळी सातत्याने करतायत आपल्याला इतिहास जपायचा ह्या इतिहासाला पुढे घेऊन नव्या पिढीला साथ घालायची आहे नव्या पिढीला या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आहे आणि हे करण्याची वेळ या लोकसभेमध्ये आलेली आहे ही जबाबदारी आपली जा असणार आहे आज महाराज जनतेची निवडणूक आहे मी गेले सातत्यानं महिनाभर सांगतोय ही निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी निवडणूक आहे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि येणाऱ्या भविष्य काळात जनताच या निवडणुकीच्या माध्यमातून जो काही मागण्याचा माल आहे जो भ्रष्टाचाराचा माल आहे इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून पैसे गोळा करण्याचं षडयंत्र या देशाला पाहिलं या सगळ्याला उत्तर देण्याची भूमिका आपल्याला आम्ही आहे मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील या सगळ्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार थोरात साहेब असतील आम्ही या ठिकाणी चालवलं वीज दलाच्या बाबतीत आता मात्र सरकार बदलल्यावर आपल्याला लक्षात आलं असेल की वीस दलामध्ये जयंत पाटील सर वाढतील तीनशे युनिट आज एखाद वापरत असेल आज जरी जाऊन बघा जे जे तीनशे युनिट वापरतात त्यांना वर्षाला भूरदळ वाढलेला आहे कुणी केलं आताच महायुतीच सरकार महायुती सरकारने आज निर्णय घेतला विजेचे दर वाढवले इरिगेशनचे दर वाढवले पाणीपट्टी आता दहा हजार रुपये त्या ठिकाणी म्हणजे सगळ्या बाजूला सगळ्या सामान्य माणसाला अडचणीत करण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करत आहेत त्याला एकच उत्तर आहे येणारी सात याला उत्तर असणार आणि मग माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बऱ्याच सभा होणार अनेक विषय कुठे येतील ज्या ज्यावेळी जसे जसे बॉल टाकले जातील तसे जसे आपण बॅटिंग करत राहूया सुरुवात आपल्याकडनं घरात नको बॉल येऊन बॅटिंग चालू ठेवूया अजून महिनाभर आपल्याला बॅटिंग करायचे बिल्डिंग तुम्ही टाईम ठेवा कुठेही अडचण या निवडणुकीमध्ये येणार नाही चांगलं वातावरण आहे चंद्रगड करवीरच्या शेवटच्या गावापर्यंत लोकांच्या मनामध्ये उत्साह आहे की आज आमच्या राजाला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळते आम्हाला या पुण्याई च काम करण्याची संधी मिळते आम्हाला उत्कारातून या ठिकाणी ही फेडण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळते हा विचार प्रत्येक सामान्य माणसामध्ये त्या ठिकाणी कि या जिल्ह्यातल्या संघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल चंद्राच्या माणसाला पत्र यायचं महाराजांचं कोल्हापूरला यावं लागणार सही केलेले पत्र आमची चंद्राला असतील आजऱ्यामध्ये असतील गडिलाज मध्ये असतील राहार मध्ये असतील गाव्या मध्ये असेल एखाद्या वैद्यकीय उपचाराची खासदारांचं पत्र पाहिजे आता गेलं तर खासदार भेटत नाही सही करायला तीन दिवस बरोबर ही परिस्थिती होणार नाही खासदार महाराज आणि खासदार नव्हती हो सगळी व्यवस्था ही आपल्याला निश्चितपणे सांगतो सात तारखेला निकाल लागला की जुलै एक महिना मला द्या एक महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टला या सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे खासदारांचं प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिस असेल हे जाहीरपणे मी आपल्याला सांगतो स्वतंत्र तिथं स्टाफ असेल तो खासदारांच्या कामकाजाबद्दल नियोजन करेल चंद्रा मध्ये माणूस उद्या खासदार शाहू महाराज मध्ये माहिती मिळेल मंगळवारी करणार आहोत आज उल्लेख मगाशी भाषणामध्ये पी एन साहेबांनी काही केला ज्यावेळी संधी होती त्यावेळी आज बांधले नाही परंतु राजा गांधी बांधायचं काम महाराजांनी केलं आज महाराज खासदार झाल्यानंतर देखील तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणार आहे उद्याच्या भविष्यकाळ सामान्य माणसाला हा खेळ खासदार आपले आहेत या भूमिकेतून शाह महाराज आपल्याला उपलब्ध असतील हा विश्वास काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी देतो